गावचे राजे बनवले आणि मग त्याच्या ताब्यामध्ये शिवाजींनी गड त्याच्या ताब्यात दिला. नंतर त्यांनी इथं कामगार ठेवले.
हां.
थोडे आम्हाला आठवत नाही, पण वडील सांगतात.
हां.
सरनाईक, देशमुख, गुरव अशी चार माणसं ठेवली. आता ते भोरला त्यांची इष्टक आहे.
हां.
भोरवरून घोड्यावर इथे यायचे आणि त्यांना पगार पाणी करायचे. काही कालावधी ते वारले.
हां.
वारल्याच्यानंतर त्यांनी मग ते कामगार बी गेले. मग ते रामनवमीला ते कामगार बोलून घ्यायचे भोरला.
हां.
आणि त्यांना वर्षाचा नजराणा द्यायचे.
हां.
त्या कामगारांना. त्याच्यानंतर आता त्यांना आता तो गेल्यानंतर ते पोरं बोलू तर नाहीत, ती पोरं पुण्याला आहे. आणि या 12 गावचा नजराणा म्हणजे पट्टी पासुडी सगळी आम्हाला भोरला भरायला लागायची.
हां.
त्यांना जायचे सगळे.
हां.
नाहीतर शिवाजीचाच गड हा.
हां.
त्यांना तो नजराणा दिलेला आहे.
अच्छा.
तर अजून त्यांच्याच नावाने सातबारा आहे.
<laughs>